पात झणझणीत कशी बनवणार आहे ती तुम्हाला सांगते. पात चिरून घेतलेली आहे. आता आता त्यासाठी लागणारं साहित्य बघू आपण. मी अर्ध फुलपात्र तेल घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट पण वाटी भरून घेतलेलं आहे छोटीशी, आणि तुरीची डाळ पंधरा मिनिटं आधी भिजत घाल घातलेली आहे. तुम्ही मुगाची, हरभऱ्याची कोणचीही तुमच्या आवडीनं टाकू शकता. आणि पोहे खाण्याचा जी चमचा असतो तो अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि दीड चमचा मी तिखट घेतलेला आहे, मला झणझणीत पात करायची आहे म्हणून. आणि चार पाकळ्या लसणाच्या चिचून घेतल्या, त्या खलबत्त्यात उकळात कुठूनही. तेलात आता लसूण टाकते. तेल चांगलं तापलेलं आहे, तर आलेलं आहे. मी आता ही पात टाकणार आहे, ह्यात टाकणार आहे. संगत पोळी पात करणार नाही, रस्सा भाजी वर ताट झाकायचं, परतू द्यायची छान. आणि वर एक ग्लास पाणी ओतलंय, पाणी ओतलं होतं बघा. आता रस्सा टाईप झालेली आहे.